A very warm good morning to you all, my dear students. I am Urmila Sahebrao Shelke, working as an assistant teacher at Varkhed School, Block Chikhli, District Buldhana. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी आहे उर्मिला साहेबराव शेळके, सहाय्यक अध्यापिका, वरखेड या ठिकाणी मी सहाय्यक अध्यापिका या पदावर कार्यरत आहे आणि तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे four point ten word building. इयत्ता दुसरीच्या विद्यार्थ्यांसाठी हा त्रास आहे, हा तास होणार आहे. word building. विद्यार्थी मित्रांनो, वर्ड म्हणजे काय? तर वर्ड म्हणजे शब्द आणि बिल्डिंग म्हणजे, कदाचित तुम्हाला असं वाटत असेल की बिल्डिंग म्हणजे एखादी इमारत, पण नव्हे बरं का. बिल्डिंग म्हणजे इमारत नव्हे तर बांधणी. तुमच्या मागच्या काही ज्ञानावर आधारित प्रश्न मी तुम्हाला विचारणार आहे, किंबहुना काही चित्र तुम्हाला दाखवणार आहे, काही लेटर्स तुम्हाला दाखवणार आहे आणि त्या लेटर्सवरून तुम्हाला हे लक्षात घ्यायचंय की आपण मागे काय शिकलोय ते. Okay, let's start. Okay, look at here. This is the letter A. Do you know this letter? Yes, of course, you all know this letter. This letter A, and the sound of this letter A is A. A says A. Next letter is E. E says A. बघा, तुमच्या लक्षात येत आहे का की आपण ही अक्षर अगोदर शिकलेलो आहोत का? नक्कीच तुम्ही शिकलेली आहात. This is letter I and the pronunciation of this letter is E. Okay. The next letter is O and the sound is O. Then we are going to see this letter U and the sound of this letter is A. A, E, I, O, U. हे जे काही स्वर आहेत इंग्रजी भाषेमधले, आपण हे या अगोदरही शिकलेलो आहोत आणि आता याच स्वरांचा समावेश असलेले काही नवीन शब्द आपण आज पाहणार आहोत. तुम्ही सुद्धा शिकणार आहात. तुमच्या पुस्तकामध्ये four point ten word building या भागामध्ये गेल्यानंतर तुम्हाला तिथे दिसणार आहे की ए, ई, I, O, U या चार स्वरांचा, या चार व्हॉवेल्सचा समावेश असलेले शब्द आपल्याला कशा पद्धतीने बनवायचे आहेत. तर हे शब्द बनवत असताना या पाचही अक्षरांचा वापर केला गेलेला आहे आणि हे आपल्याला आज या ठिकाणी बघायचं आहे. तुम्ही बघू शकता, इथे बघा बी ए एन या ठिकाणी मधलं जे लेटर आहे हे आहे ए, म्हणजेच हा शब्द वाचताना आपण काय करणार आहोत? B A N, ban. Okay, after that C A N, C A N, can. त्यानंतर बघा F A N, fan. The sound of this letter is A आणि आपण त्याचा वापर करून हे नवीन अक्षर बिल्ड करतो आहे. We are going to make this letter, we are going to make this sound. Okay, F A N, fan. After that see P A N pan. Read this letter. P A N pan. After that, you can see here M A N man. बघा, आपण ए ह्या वॉवेल्स पासून, ह्या स्वरापासून वापर केलेले नवीन शब्द आपण या ठिकाणी बनवलेले आहेत. त्यानंतर आपण बघूया, बघा इथे ए साऊंडचा वापर करून D E N den. Okay. त्यानंतर M E N men, A sound. मधले जे लेटर या ठिकाणी दिलेलं आहे ते आहे ई आणि याचा वापर करून आपण नवीन शब्द बनवत आहोत. We are going to make new words by using these vowels. M E N men. Then H E N. Can you say this word? H E N hen. Yeah. See, can you try to read these words? P E N pen. Okay. And after that T E N ten. See, here is the letter E and we have used this letter. After that, you can see B I N bin. Okay, the letter I, vowel I, it says E. So the pronunciation of this letter is B I N bin. After that, can you read? Try to read this word. P I N pin. Okay. Then now you can read it easily. तुम्ही अतिशय सोप्या पद्धतीने हे शब्द वाचू शकता. T I N tin. Okay. Then W I N win. I sound असलेले आय या स्वराचा वापर करून काही शब्द आपण या ठिकाणी बनवलेले आहेत. यानंतर तुम्ही बघू शकता C O says O. Here the middle letter is O and the sound of this O is O. Okay, so C O T cot. Then H, वाचा बघू हा शब्द, H O T hot. Then N O T not. O sound असलेले काही शब्द आपण बघितलेले आहेत. आता आपण पाहणार आहोत अ, you says a, a sound असलेले शब्द. B U N bun, B U N bun. Okay. Then F U N fun, F U N fun. Okay. R U N run.
S U N sun. अशा प्रकारे आपण काही शब्द या ठिकाणी तयार केलेले आहेत. word building म्हणजे काय? वर्ड म्हणजे शब्द आणि बिल्डिंग म्हणजे शब्दांची बांधणी करणे. A E I O U या अक्षरांचा वापर करून आपण काही तीन अक्षरी शब्द या ठिकाणी बनवलेले आहेत आणि हे शब्द आपल्याला पुन्हा एकदा कशा पद्धतीने बनलेले आहेत तुमच्या पुस्तकामध्ये रिकामे टेबल दिलेले आहेत, जे ब्लँक टेबल आहेत. So you have to look at there, तुम्हाला तिथे बघायचं आहे आणि त्यानंतर आपण ते शब्द पुन्हा बनवणार आहोत. For that you have to use your pencil. Take your pencil in your hand and then we are going to P P T. Okay, so let's go to the P P T. So look at here, standard second, and this is the subject English, unit four point ten, subunit word building, शब्दांची बांधणी. Okay, then look at here. Here I have given you a blank box and the magic is going on here. इथे तुम्हाला एक सूचना दिलेली आहे. So you have to read this instruction very carefully and after that you have to follow the instruction. Okay, let's see. Make words with the help of the letters given below. खाली दिलेल्या अक्षरांपासनं आपल्याला नवीन शब्द बनवायचे आहेत. बघू शकता कुठलं लेटर आलं इथे? B, then A, N, C. B A N ban, C A N, C A N can, F A N, F A N fan, P A N, P A N pan. Okay, look at here how nicely the words are coming and the whole word is becoming there. Okay, so next, M A N. Can you pronounce this? M A N, man. Of course. See, look at here. These all words are made by these letters. C, B A N ban, C A N can, F A N fan, P A N fan, M A N man. Is it easy? Okay. So next, look at here carefully. D E N. So D E N, the sound of this vowel is A. So the making word is D E N, den. After that, you all have to read it. Read this letter H, then E, then N. What will be the word? It is H E N, hen. Correct. Then M E N. Can you say this letter? M E N. The becoming word is men. Right. Then P E N. You are writing with that? Okay. Pen.
T E N, ten. See, these all words are made by this vowel and the pronunciation of this vowel E is A. You all have to listen it carefully. The sound of this letter E is A and the all words are made by this E. D E N, den, H E N, hen, M E N, main, P E N, pen, T E N, ten. Is it interesting? Of course. So, look at here. P I N, the letter I is included here. इथे आय या अक्षराचा वापर करून नवीन शब्द तयार झालेला आहे आणि तो आहे pin. After that T I N, tin. Okay. Then B I N, bin. Then W I N, win. बघा, या इंग्रजीच्या काही लेटर्सचा वापर करून किती सुंदर तीन अक्षरी शब्द तयार होत आहेत आणि या सगळ्या शब्दांचा वापर तुम्हाला इंग्रजी वाचनामध्ये सुद्धा होणार आहे. इंग्रजी बोलताना सुद्धा तुम्ही या सगळ्या शब्दांचा वापर निश्चितपणे करणार आहात. आपण पुन्हा एकदा म्हणूयात. We are going to say it again. P I N pin, T I N tin, B I N bean, W I N win. Okay, so the next, look at here carefully. C O T. Here is the O vowel and the pronunciation of this O is O. The sound of this O is O. So the coming word is C O T, cot. Then look at here, H O T. So the coming word is H O T, hot. Then N O T, not. Yes. Look at here the middle letter of these words. O, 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 and the sound of this O is O. So that is why the pronunciation of these letters, cut, hot, not. Okay. Next, F U N. F U N, fun. Because this is the vowel U and the pronunciation of this vowel is A. U says A. So that is why this word is fun. Okay, the next word, R U N. Can you say run? R U N, run. Then S U N S U N, sun. Then B U N, bun. See how easy these all words are, so easy, just three letter words. And we are going to say these words once again. F U N, fun, R U N, run, S U N, sun and B U N, bun. So आपण A E I O U या पाच स्वरांपासनं तयार होणारे काही शब्द आपण या ठिकाणी ठिकाणी शिकलेलो आहोत. तुमच्या पुस्तकामध्ये सुद्धा four point ten word building या ठिकाणी तुम्हाला काही रिकामे डब्बे दिलेले आहेत. बघा, रिकामे बॉक्सेस त्या ठिकाणी आहेत. तर त्या बॉक्सेसमध्ये कुठले लेटर्स येणार आहेत, कोणते इंग्रजी अक्षर तुम्ही तिथे भरणार आहात, तर त्यासाठी इथे तुम्हाला दिलेले आहे. तिथे फक्त तुम्हाला सुरुवातीचे काही अक्षर दिलेले आहेत आणि त्यानंतर तुम्हाला या डब्यांमध्ये ती अक्षरं भरायची आहेत. कोणती? U N U N U N U N, म्हणजेच F U N fun, R U N run, S U N sun आणि B U N bun. Okay, आता त्यानंतर बघा तुम्हाला look, listen and encircle the odd word या एक टेबल तुम्हाला तिथे दिलेला आहे. त्याच्यामध्ये खूप सारे शब्द लिहिलेले आहेत आणि तिथं तुम्हाला काय करायचं आहे, काळजीपूर्वक ऐकायचं आहे. ज्या वेळेला मी तो शब्द म्हणणार आहे त्यावेळेला तो शब्द तुम्हाला काळजीपूर्वक ऐकायचा आहे आणि मी म्हणत असताना त्यापैकी कुठला तरी एक शब्द तुम्हाला वेगळा ऐकायला येतो, तो ऑड वर्ड आहे, म्हणजे तो तिथे त्याला साजेसा नाही. आपण जे बोलणार आहोत, जे म्हणणार आहोत, जे शब्द आपण शिकणार आहोत त्यांना तो शब्द साजेसा नाही, तो काहीतरी वेगळा आहे. आता आपण पहिले बघणार आहोत, पहिल्या कॉलममध्ये दिलेले जे काही वर्ड्स आहेत आपण ते वाचूयात. बघा हा, bat, boat, bed, but, hat. कोणता शब्द वेगळा ऐकायला आला तुम्हाला? निश्चितपणे hat. H A T hat हा शब्द वेगळा आहे, कारण या रो मध्ये दिलेले जे सगळे शब्द आहेत त्या सगळ्या शब्दांच्या सुरुवातीला बी, बी, बी आणि बी हा शब्द अक्षर आलेला आहे आणि इथे मात्र एच ए टी हॅट या शब्दाची सुरुवात एच ने झालेली आहे, बाकी सर्व शब्दांची सुरुवात ही बी ने झालेली आहे. That is why hat, this word is odd word. Next, आता आपण दुसऱ्या कॉलममध्ये जाऊया. Sun, lock, sack, soap, school. काय वेगळं वाटतंय तुम्हाला? विचार करा. इथे एस, इथे एस, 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 पण या ठिकाणी मात्र एल हे अक्षर आलेलं आहे आणि तो शब्द सुद्धा आपल्याला ऐकायला वेगळा वाटतो कारण त्याची सुरुवात झालेली आहे एल या इंग्रजी अक्षराने. That is why L O C K lock, this is the odd word. After that ladder, leaf, rose, lemon, leap. विचार करून उत्तर द्या, बघा बरं जमतंय का? Of course L L L L, परंतु आर ओ आलेला नाही, आर ने सुरू झालेला आहे, म्हणून हा आहे ऑड वर्ड. त्यानंतर बघा cock, cat, dog, clap, can. कुठला वेगळा शब्द ऐकायला आला आपल्याला? ऑड वर्ड कुठला आहे बघा. Yes, this is dog. The odd word is dog because all words are started by C. सगळ्या अक्षरांच्या शब्दांच्या सुरुवातीला सी हे अक्षर आहे आणि डॉग मध्ये मात्र या शब्दाची सुरुवात डी ने झालेली आहे. That is why dog is the odd word. Then man, nest, monkey, mango, mirror. सहजतेने शोधू शकता. अरे इथे पण एम आहे, इथे पण एम आहे, इथे पण एम आणि इथे पण एम. इथे मात्र एन आलेला आहे, म्हणून इथला वेगळा शब्द कुठला आहे तर तो आहे nest. Okay, then fun, fat, four, glass, fan. इथे बघा सोपं आहे, F F F G F. कुठलं अक्षर वेगळं आहे? Yes, the letter G, the glass is the odd word. Then pen, pencil, pot, sack, pan. शोधा, एक सेकंदाचा वेळ आहे आपल्याला, शोधा. बघा सोपं आहे. इथे सुरुवात आहे पी या अक्षराने, इथली सुरुवात आहे पी या अक्षराने, इथली सुद्धा सुरुवात आहे पी या अक्षराने, मात्र इथली सुरुवात आहे एस या अक्षराने आणि इथे सुद्धा आलेला आहे अक्षर P, letter P. But here is the starting letter is S and all words have the starting letter P. That is why sack is the different word. It is called odd word. बघितलं तर आपण या ठिकाणी आपण या पीपीटीच्या द्वारे बघितलेलं आहे की आपल्याला शब्द कसे ओळखायचे, कसे वाचायचे आणि वाचत असताना त्यांचा उच्चार आपल्याला कसा करायचा आहे, ह्या गोष्टी आज आपण इथे बघितलेल्या आहेत. लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, इंग्रजी भाषेमध्ये केवळ पाच स्वर आहेत, ए ई I O U, आणि या पाच स्वरांचा वापर आपल्याला इंग्रजीमध्ये वेगवेगळे शब्द तयार करत असताना, शब्द वाचत असताना होतो. आणि यासाठी तुम्हाला दिलेले शब्द वाचायचे आहेत, म्हणायचे आहेत आणि सुंदर हस्ताक्षरामध्ये तुम्हाला ते शब्द लिहायचे आहेत की जेणेकरून लिहिताना वाचणे, वाचताना लिहिणे, तुमचा लिहिण्याचा आणि वाचनाचा दोन्हीही सराव तुमचा या ठिकाणी व्हायला हवा. आणि म्हणूनच हे थ्री लेटर वर्ड्स आहेत, अतिशय सोपे आहेत, तुम्ही अतिशय सोप्या पद्धतीने हे शब्द वाचू शकता. त्यासाठी तुम्हाला थोडासा विचार करावा लागेल, थोडासा विचार केल्यानंतर आपोआप तुम्हाला हे सगळे शब्द वाचायला जमणार आहेत. मला असं वाटतं आजचा जो हा तास आहे, हा तास तुम्हाला सगळ्यांना समजला असेल. काळजीपूर्वक लक्ष द्या. ए ई I O U या स्वरांचा वापर करून आपण केवळ तीन अक्षरी शब्द या ठिकाणी शिकलेलो आहोत आणि अतिशय सोपे शब्द आहेत. या शब्दांचा वापर करून तुम्हाला इंग्रजी भाषा लिहिणे आणि वाचणे ह्या दोनही गोष्टी अतिशय सोप्या होतील. म्हणून घरी राहा, खूप अभ्यास करा आणि कॉन्सन्ट्रेट करा. खूप खूप धन्यवाद. आज आपण जे शिकलेलो आहोत याचा तुम्हाला काळजीपूर्वक विचार करायचा आहे. You all have to listen it very carefully and then you have to try to read all these words, and these all words are very easy and these all words are helpful to you to speak English, to write English. Okay, so do your study best. All the best to you all and thank you so much for watching this video. Thank you so much.